नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे दिनांक एक मे आणि आज आहे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर स- तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आता हा सीझन चालू आहे, म्हणजे तो म्हणजे आंब्याचा स्पेशली. तर अ, काजूचा सीझन आता संपत आला आहे, म्हणजेच आपल्या काजूच्या बियांचा. आणि आता आपल्या गावातले आंबेसुद्धा म्हणजे पिकायला लागले आहेत. तर आपल्या एक कोकणामध्ये एक एक स्पेशल गोष्ट म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त आंबे जे आहेत ते म्हणजे रायवळे आंबे असतात. म्हणजेच कलमाचे आंबेसुद्धा आहेत, पण जास्तीची संख्या असते ना, तुम्ही पाठी बघा, माझ्या पूर्ण असं डोंगर आहे. तर या डोंगरामध्ये पूर्ण जे मोठं स सत्तर ते ऐंशी टक्के जे म्हणजे झाडं असतात ना, ते रायवळे आंब्याचे असतात. आणि गावामध्ये ना या प्रत्येक आंब्याला काही ना काहीतरी नाव आहे. तर तुम्हाला ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कसं काय आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. जर आवडला तर मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. तर भेटूया आता पुढे. तर मंडळी, मी आता आमच्या घरापासून जवळजवळ दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आलो आहे आणि जिथे आम्ही आता शेती करतो त्या ठिकाणी आम्ही पोचलो आहे. मी म्हणजे आता एकटाच आहे. आणि जर तुम्हाला पाठी मी आता एक आंबा दाखवतो तुम्हाला, आंब्याचं झाड आहे हे बघा. तर या आंब्याला मी बोलल्याप्रमाणे म्हणजे काही ना काहीतरी विशेष नाव असतं इकडे कोकणामध्ये. तर या आंब्याला सोलकांबी म्हणून नाव आहे. तर सोलकांबी का मला पण माहीत नाही, कारण जी आपली जुनी लोकं होती तर त्यांनी प्रत्येक आंब्याला असं एक नाव दिलेलं आहे. जर तुम्ही म्हणजे समजा आमच्या वाडीतल्या लोकांनी कोणी म्हणजे एक नाव बोललं की सोलकांबी म्हणून, तर त्या आंब्याचं चित्र लगेच डोळ्यासमोर उभं राहतं की आंबा कसा आहे आणि कुठे ठिकाण आहे ते लगेच समजतं आपल्याला. तर अशा प्रकारचे अनेक मी तुम्हाला आंबे आमच्याकडे दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. आता मी आमच्या मंदिराच्या दिशेने चाललो आहे. तर तिकडे खूप सारे आंबे आहेत की ज्यांची नावं अलग अलग आहेत, तर ते तुम्हाला बघायला मजा येईल. तर मित्रांनो, सोलकांबी म्हणजेच या शब्दामध्ये बघा तुम्हाला एक वजन दिसत नसेल, त्याप्रमाणेच ह्या आंब्याचं म्हणजे आकार आहे, कारण आंबा एकदम छोटासा आहे, थोडासा लांब आहे आणि दिसत एकदम छोटा आंबा आहे, एकदम छोटा आंबा आहे. तर नावाप्रमाणे त्याला म्हणजे काय <laughs> वजन नाहीच आहे, त्यामुळे सोलकांबी म्हणून. तर आता मी पुढे पुढे चाललो आहे. तर मंडळी, आता जिथे मी आता उभा आहे तिथे आमच्या साईडला लगेचच म्हणजे मंदिर आहे बघा, मला दिसेल थोडंसं तरी मला वाटतं व्हिडिओमध्ये. आणि याच ठिकाणी एक आंबा होता, पण तो आता जस्ट नाही आहे, कारण त्याला तोडून टाकलेलं आहे.
तर त्या आंब्याचं नाव होतं रातांबी म्हणून. तर रातांबी हे नाव त्याला कसं पडलं माहिती आहे तुम्हाला? तर तुम्हाला रातांबी म्हणजे माहिती असेल की रातांबी म्हणजे कोकम, आणि हे कोकम म्हणजे जेव्हा पिकतं तेव्हा ते पूर्ण लाल होतं आणि त्याला आपण रातांबी म्हणतो. तर हा जो आंबा होता ना तो जेव्हा पिकायचा ना तेव्हा त्याचा जो वरचा सरफेस आहे देठाजवळचा तो पूर्ण लाल व्हायचा आणि जरा त्याला म्हणून नाव ते पडलं की रातांबा म्हणून. तर अशी बरीच मजेदार नावं आपल्याकडे आहेत अजून. प्लस आता वरती मी ज्या जाणार आहे जिकडे तिकडे दह्यांबा म्हणून आहे, कारण जेव्हा तो पिकतो ना तेव्हा त्याचा रस पूर्ण आहे ना तो एकदम दह्यासारखा घट्ट असा येतो, तर त्याला त्यांनी दह्यांबा नाव ठेवलं आहे जुन्या लोकांनी. तर तो सुद्धा तुम्हाला दाखवतो, फॉलो करत राहा. आणि जर तुमच्याकडे देखील असं आंब्यांना या रावळ्या आंब्यांना अशा नावाने उच्चारत असतील ना नावाने, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि काय काय नावं तुमच्याकडे आहेत आंब्यांची ती सुद्धा कमेंट करून सांगा, कारण आपल्या कोकणामध्ये असं चालतं सर्वत्र. तर मंडळी तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी आता दह्यांबाचे जिकडे झाड आहे त्या ठिकाणी चाललो आहे, कारण तो आता आहे आमच्या देवळाच्या वरच्या बाजूला आणि दरवर्षी आम्ही या ठिकाणी येत असतो. आणि आता मी यावर्षी तरी फर्स्ट टाईम आलो इकडे. आणि इथे बरेच आंबे आहेत झाडांचे, बरेच आंब्याचे झाडे इकडे आहेत. आईसोबत हा बघा एक भेटला आंबा, एकदम पिक्का आहे हा बघा. तर याला असं काही स्पेशल नाव नाही, कारण त्याला काय म्हणजे आहे असं बिटकीच, बिटकी म्हणजे कारण तो बारीक आंबा आहे म्हणून. तर अशा बिटक्या तुम्हाला बऱ्याच बघायला मिळतील आपल्या कोकणामध्ये, कारण रावळे आंबे जास्त करून असे बारीक आकारचे असतात, पण काय काय जे आंबे असतात ना त्यांचा काहीतरी अलगच शेप असतो, म्हणून त्यामुळे त्यांचा त्यांच्या वर्णावरून त्यांना नाव पडतं. तर हा बघा तुम्हाला पुढे काम झाड दिसेल, मला वाटतं लागलेच नाही यंदा. आई शपथ फुकट गेली इंट आपली फेरी फुकट गेली. तर मंडळी आता जो तुम्हाला मी आंबा दाखवणार आहे ना तो एकदम म्हणजे वेगळा आंबा आहे आणि तो आंबा जो आहे ना तो कधीच पिकत नाही. तर त्या आंब्याचा वापर ना आमच्या गावामध्ये तर म्हणजे गावामध्ये सोडा आमच्या वाडीमध्ये हा फक्त लोणचे घालण्यासाठी आणि आंबे खारात घालण्यासाठी वापरला जातो फक्त. तर त्याचं नाव आहे पांढरा आंबा. तर तो तुम्हाला मी दाखवणार आहे आता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तो आंबा कधीच पिकत नाही, म्हणजे लक्षात ठेवा कसा आंबा असेल तो. आंबा म्हणजे एक नॉर्मलच आहे, पण त्याची साल वगैरे जाड आहे आणि जो दिसायला तो एकदम पांढरा आहे एकदम. नॉर्मली कसे आंबे सगळे हे असतात हिरव्या कलरचे, त्यांची साल हिरवी असते, पण त्याची जी साल आहे ना ती जरा पांढरसर आहे, म्हणून त्याला नाव हे पडलं आहे पांढरा आंबा. आणि आता आपल्या जॉईंट झाले दोघे जण आपले भाचे, खास मुंबईवरून आलेत आपल्या म्हणजे हॉलिडे एन्जॉय करण्यासाठी. त्यांच्या आता एक्झाम वगैरे झालेत.
तर जस्ट आता दोन मिनिटाच्या अंतरावर आहे पुढे, तर तो तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसा आंबा आहे तो. मंडळी आता आपण पोचतोय त्या आंब्याजवळ. तुम्हाला तो मी आंबा दाखवतो कसा आहे तो. तर हे दाखवतो तुम्हाला झाड कसं आहे ते. तर मंडळी बघा, हे आयनांची पुढे झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, त्याच्याबरोबर पाठी जो आंबा तुम्हाला मोठा दिसतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट दिसत नसेल पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हा जो पुढे आंबा दिसतोय तुम्हाला, मोठा आंबा आहे. हे बघा, हे जे आंब्याचं झाड आहे ना, तर हा आहे आमच्या वाडीतला पांढरा आंबा आणि नावाप्रमाणे अगदी पांढरे सालीचा आंबा आहे एकदम. तुम्हाला एक मी आंबा पाडून दाखवतो. मंडळी बऱ्याच प्रयत्नानंतर आम्हाला दोन आंबे भेटले आहेत, म्हणजे आम्ही दोन दगडांनी पाडलेले आहेत. भरपूर दम लागला पाडून पाडून, कारण पडतच नव्हता. हे बघा, तुम्हाला दाखवा सांगितल्याप्रमाणे बघा, ह्या आंब्याची साल बघा अशी पांढरसरच आहे बघा. पण हे आंबे पिकलेले नाहीत, तर तुम्हाला वाटले हे आंबे पिकलेत म्हणून, पण आंबे पिकलेले नाही आहेत. तर त्याला पुढे जातो. पुढे पण अजून आपल्याला असे बरेच आंब्यांची झाडे दिसणार आहेत, तर त्यांची पण तुम्हाला नावं सांगतो. तर ही आपली एक कोकणातली खासियत आहे की प्रत्येक रायवळी आंब्याचं काय ना काहीतरी नाव आहे. आणि आता सुद्धा म्हणजे करंदावून पिकायला लागलेले आहेत आणि करवंद सगळीकडे नाही तर आता काही काही ठिकाणीच पिकायला लागली आहेत. आणि ती पण सुद्धा म्हणजे एक अगदी पाच पाच सहा सहा प्रत्येक झाडावर अशी. आणि कसं एक स्टार्टिंग आहे ना मे महिन्याचं, त्यामुळे आता करवंद कमी पिकतात. तर अगदी जेव्हा मे महिन्याचं मिड येईल ना तेव्हा तुम्हाला बहुतेकशी करवंद पिकलेले दिसतील आपल्या कोकणामध्ये. तर मंडळी तुम्हाला आता आम्ही आमच्या वाडीच्या मधून, म्हणजे वाडीच्या मधून जो आमचा रस्ता तो मंदिराकडे, तर त्या रस्त्याने जाऊन दाखवणार आहे. कारण लोकांनी जी त्यांच्या घराबाहेर साठं वगैरे सुकून ठेवले आहेत ना, त्यांचं तुम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवतो की कशा प्रकारे त्यांनी साठं आणि आमसुलं अजून काय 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 केलं असेल. मला वाटतं परत कोकमाच्या सालीचं सुद्धा आमसुलं होतात, तर ते पण कोणी घातले का बघूया, ते तुम्हाला दाखवतो तुम्हाला. आता आम्ही जर थोडं लांब आलो होतो अगदी आमच्या वाडीपासून, तर आपल्याला परत आपण वाडीमध्ये एंटर व्हायचं आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे तिथे आपलं हे ग्राउंड आहे वाडीतलं क्रिकेटचं. तिथे आपण दरवर्षी ओव्हरआर्म क्रिकेटच्या टुर्नामेंट ठेवतो. तर त्या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहे आणि जस्ट लगेच आता पाच मिनिटाच्या अंतरावर आता आपली वाडी सुरू होईल त्या ठिकाणी. तर तिथे आपले एक पांडुरंग पालकर आहेत, तर ते डेली सकाळी मला वाटतं चार पाच वाजता उठून आपल्या ह्याला जातात आंबे शोधायला, आणि त्याने वाटतं साठं पण घालून ठेवले वाटतं. तर ह्याने येता येता दोन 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 आमसुलं त्यातली घेतली असं वाटतंय मला, होय ना? तुम्ही खात आलात ना? तर त्यांनी साठ सुकवायला पण घातले, मी सकाळी पण बघितली होती, तर ती तुम्हाला दाखवतो कशी घातलीत ती.
तर मंडळी आता रिटर्न आलो आपण आपल्या घरी, कारण भरपूर ऊन आहे माझ्या इकडे बाहेर. तर म्हटलं घरी जाऊया, तर मग ते जास्त वेळ फिरायचं नाही. तर मी तुम्हाला असे मी आमचे नावाप्रमाणे जर आंबे दाखवायला गेलो ना तर मला वाटतं एक तास पण पुरणार नाही, कारण इतकी रायवळी आपल्या आंब्यांची नावं आहेत ना इकडे. तर तुम्ही जस्ट सांगतो तोंडाने, आपल्याकडे आहे हा भोपळा आंबा आहे, काळा आंबा आहे, केळा आंबा आहे, राता आंबा आहे, सोलका आंबे आहे, अजून तुम्हाला काय आठवतं आहे काय, पांढरा आंबा आहे. असे बऱ्याच प्रकारचे आपल्या म्हणजे रायवळी आंब्यांची नावं आहेत आपल्याकडे. आणि तर तुम्हाला सगळेच आंबे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण मला जेवढे पॉसिबल झाले तेवढे तुम्हाला दाखवले, कारण आपण पुढे पण व्लॉगमध्ये बघणार आहोत की कसे कसे आंबे आहेत ते. तर आपण या एकाच व्हिडिओमध्ये एक सगळं नको दाखवूया, तर आपण पुढे बघूया. आणि आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे आपलं साठ कसे घालतात ना, म्हणजेच आपले आपल्या आंब्यांचा पिक्क्या आंब्यांचा रस काढून त्याला सुकवून जे करतात ना त्याला बोल साठ बोलतात. तर त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे पुढचा, हा जो व्हिडिओ आता येईल त्याच्या पुढे. तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघा नक्कीच. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण कोकणातले असेच मजेदार व्हिडिओ आपण नेहमीच आणत असतो. तर चला आजसाठी आजसाठी एवढंच, आता भेटूया पुढे. आतासाठी चला बाय बाय करा बे.